नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना आता मोफत चष्मे मिळणार आहेत आणि या संदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा जाहीर केलेला आहे. परंतु मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा घ्यावा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र पाहिजे, अर्ज कुठे करायचा, किती रक्कम किंवा किती पैसे तुम्हाला मिळणार की डायरेक्ट चष्मे तुम्हाला मिळणार, याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 24 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये शालेय मुलांमधील दृष्टीदोष निवारण्यासाठी त्यांना मोफत चष्मे, बघा मोफत चष्मे पुरवण्यासाठी लेखा शीर्षक म्हणजे जे काही निधीचा रेखा शीर्षक असतो तो 2235 C 45 7 यांच्या अंतर्गत 79 लाख इतक्या रकमेच्या चष्मे खरेदी करण्यासंदर्भात प्रशासकीय मान्यता व निधी वितरित करण्यासंदर्भात या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की राज्यातील सर्व शासकीय आणि अनुदानित शाळांमधील 6 ते 18 वयोगटातील मुलांमधील दृष्टीदोष निवारण्यासाठी त्या मुलांची नेत्र तपासणी करून दृष्टीदोषाचे वेळीच निदान करून त्यांना योग्य व ते चष्मे उपलब्ध करून दिल्यास शालेय गतिविधींमध्ये कोणतीही बाधा निर्माण होणार नाही. या दृष्टीने राज्यातील शासकीय व निमशासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून शास्त्रीय पद्धतीने त्यांचे प्रमाणीकरण करून त्यांना आवश्यकतेनुसार मोफत चष्मे पुरवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून सदर कार्यक्रम हा राज्य शासनाची नवीन योजना, बघा ही एक नवीन योजना या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या योजना म्हणून नवीन योजना म्हणून राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी असंही म्हटलं आहे की सदर योजना राबवण्यासाठी 2024-25 या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पीय तरतुदीद्वारे 25 लाख व सन 2024-25च्या पावसाळी अधिवेशनात 54 लक्ष पुरवणी मागणीद्वारे अशी एकूण 79 लाख इतकी रक्कम तरतुदीत ठेवण्यात आली होती आणि त्या तरतुदीनुसार सदर तरतुदीचे पालन करून चष्मे खरेदी करण्यासाठी 79 लाख निधी वितरित करण्याचे नियोजन वित्त विभागाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. सदर अनुदान राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमात उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचारधान होती आणि याचाच विचार करून राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी काय म्हटलंय हे आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळेतील 6 ते 18, किती 6 ते 18 6 ते 18 वयोगटातील मुलांमधील दृष्टीदोष निवारण्यासाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत सर्वसाधारण वर्गातील जनरल कॅटेगरीमधील 2024 आणि 25 या आर्थिक वर्षात लेखाशीर्षमधून 79 लाख इतक्या रकमेचे चष्मे खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे आणि उपरोक्त अनुदान वितरित करण्यासाठी शासनाच्या संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णय मुख्य प्रशासकीय अधिकारी कुटुंब कल्याण माता बाल संगोपन व शालेय आरोग्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी व अतिरिक्त संचालक आरोग्य सेवा कुटुंब कल्याण माता बाल संगोपन व आरोग्य विभाग पुणे यांना नियंत्रित अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे आणि यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना, बालकांना मोफत चष्मे मिळावे यासाठी नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेचा तुम्हाला लाभ कसा घ्यायचा याविषयी सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, आतापर्यंत सांगितलेली माहिती महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय तुमच्या स्थानिक पंचायत समिती किंवा शिक्षण विभागाअंतर्गत आरोग्य विभागाच्या समन्वयाच्या माध्यमातून तुमच्या शाळेमध्ये कॅम्प राबवले जाणार आहेत आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून हे चष्मे वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, एखाद्या वेळेस जर एखाद्या शाळेमध्ये जर अशा पद्धतीचे कॅम्प लावले गेले नाही तर तुमच्या स्थानिक आई स्पेशलिस्टकडून तुम्ही या संदर्भात तपासणीचा अहवाल घ्यायचा आहे आणि तो शाळेकडे द्यायचा आहे आणि शाळेतून तो पंचायत समिती त्याचबरोबर आरोग्य विभाग यांच्याकडे तो प्रस्ताव जाणार आहे आणि त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने तो चष्मा तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती या शासन निर्णयामध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाद्वारे आपल्याला एक कळणार आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना मोफत चष्मे वाटपासंदर्भात अनुदान आणि नवीन योजना या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि या संदर्भात महत्त्वाची माहिती, संपूर्ण माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. लवकरच प्रत्येक शाळेमध्ये या संदर्भात जाहिरात किंवा माहिती दिली जाणार आहे. नवीन नवीन वेगवेगळे कॅम्प आयोजित केले जाणार आहेत आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर समजा एखाद्या शाळेमध्ये जर कॅम्प लावला नाही तर त्या ठिकाणी आई स्पेशलिस्टच्या माध्यमातून तुम्हाला अहवाल सादर करून, रिपोर्ट सादर करून तुम्हाला पंचायत समितीच्या आरोग्य विभागाकडून, शिक्षण विभागाकडून तुम्हाला हे चष्मे मोफत स्वरूपात मिळणार आहेत. कोणत्याही प्रकारचे पैसे तुम्हाला भरण्याची गरज नाही. अशा पद्धतीने पालकांसाठी महत्त्वाची, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती असल्या कारणाने ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.